नमस्कार आणि welcome back. हिवाळा ऑलरेडी चालू झालेला आहे आणि हळूहळू थंडी वाढू लागलेली आहे आणि थंडीपासून बचाव करण्यासाठी आपण सगळ्यांनीच स्वेटर, जॅकेट, कानटोपी या सगळ्याची तयारी करूनच ठेवलेली असेल. पण आपल्या घरामध्येही थंडीपासून बचाव करण्यासाठी आपल्याला आपल्या काही सवयींमध्ये बदल करायला हवा, जे आपल्याला ऑलरेडी माहिती असतं पण कित्येक वेळानं आपण दुर्लक्ष करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच सवयींबद्दल आपण बोलणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या घरामध्ये हात पुसण्यासाठी आपल्या किचनमध्ये किंवा आपल्या बाथरूमच्या इथे किंवा घरामध्ये आणखीन कुठे क्लिनिंगसाठी आपण अशा प्रकारचे जे कॉटनचे रुमाल वापरतो ना, ते हिवाळ्यामध्ये धुतल्यानंतर पटकन सुकत नाही, ते सुकण्यासाठी थोडाफार वेळ घेतं. तर या प्रॉब्लेमला सॉल्व करण्यासाठी आपण कॉटनच्या रुमालांच्या ऐवजी मायक्रोफायबरचे असे जे छोटे रुमाल भेटतात ना, त्याचा वापर करू शकतो. कारण याचा कपडा ना तुम्ही पाहू शकता खूप सॉफ्ट आहे आणि याला एकदा धुतल्यानंतर किंवा ओला झाल्यानंतर सुकायला जास्त वेळही घेत नाही. आणि हे रुमाल वेगवेगळ्या सायझेसमध्येही अवेलेबल असतात, त्यामुळे आपल्या रिक्वायरमेंटनुसार या रुमालांचा आपण वापर करू शकतो. आता हिवाळ्यामध्ये आपली आजारी पडण्याची शक्यता जरा जास्तच असते, कारण बाहेर किती जरी थंडी असेल तरीसुद्धा आपली जी ठरलेली कामं असतात ती आपल्याला रोज नियमितपणे करावीच लागतात. म्हणजे आपल्या घरातल्या सगळ्यांचेच कॉलेज, स्कूल, ऑफिस किंवा आपल्या गृहिणींची जी घरातली कामं असतात तीही आपल्याला करावीच लागतात. आणि घरातली कामं पाण्याशिवाय तर होतच नाही, त्यामुळे सतत आपला थंड पाण्यामध्ये हात असतो आणि त्यामुळे आपण आजारी पडतो आणि सतत घरामध्ये सर्दी, खोकला, ताप हे चालूच राहतं. माझाही काही दिवसापासून घसा बसलेला आहे, तुम्ही आवाजावरून नोटीस केलंच असेल. तर त्यासाठी ना आपल्या सगळ्यांना रोज गरम पाणी प्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये तर प्यायचंच आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही इतर ऋतूंमध्येही पीत जा, कारण गरम पाणी पिल्याचे भरपूर आपल्याला फायदे आहेत. आपलं थ्रोट किंवा आपला घसा हे तर आपलं क्लिअर होतंच, पण त्याचबरोबर आपलं बॉडी रिलॅक्स होण्यासाठी मदत होते, पुन्हा डायजेशन प्रॉपर होतं, पुन्हा स्ट्रेस लेवलही आपला गरम पाण्याने कमी होतो. त्यामुळे आपल्याला रोज नियमितपणे गरम पाणी प्यायचंच आहे. हिवाळ्यामध्ये बाहेरचं वातावरण ऑलरेडी थंड असतंच, त्यामुळे फ्रीजची आपल्याला एवढी पण गरज पडत नाही. म्हणून आपल्या फ्रीजमधलं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला हिवाळ्यामध्ये कमी करून ठेवायचं आहे.
हिवाळ्यामध्ये ना आपल्या बॉडीचं टेम्परेचर ड्रॉप होतं आणि आपली बॉडी वॉर्म राहण्यासाठी आपल्या बॉडीला जरा एक्स्ट्रा एनर्जी लागते आणि त्याचमुळे आपल्याला हिवाळ्यामध्ये भूकही जास्त लागते. म्हणून हिवाळ्यामध्ये जे सीजनल फ्रूट्स येतात, पुन्हा ज्या छान अशा ताज्या हिरव्यागार भाज्या येतात त्या सगळ्या आपल्याला खायच्या आहेत, जेणेकरून आपला ॲपेटाईट चांगलं मेंटेन राहील. त्याचबरोबर आपण जे गरम पदार्थ असतात तेही हिवाळ्यामध्ये खायचं आहे, जसं ज्वारी किंवा आणखीन काही गरम पदार्थ असतील ते सगळं आपल्याला सेवन करायचं आहे, जेणेकरून आपली बॉडी गरम राहील. आजकाल ना सगळीकडे फ्लॅट सिस्टम झालेले आहेत आणि फ्लॅट्समध्ये ज्या फरशा बसवल्या जातात ना त्या हिवाळ्यामध्ये खूप थंड पडतात आणि त्याच फरशांवरती आपल्या घरामध्ये सगळ्यांचा वावर असतो आणि आपल्या गृहिणींचं तर कंटिन्युअस काम चालू असतं, कारण कित्येक वेळा तर असं होतं की एका जागेवरतीच किंवा एका एरियामध्येच आपण काम करत असतो आणि खूप वेळ त्याच्यामध्ये गेलेला असतो आणि ह्या थंड फरशीवरतीच आपण चप्पल न घालता कामं चालू असतात आपली आणि त्यामुळे काय होतं ना, एका टाईमनंतर आपल्याला पायाचे त्रास सुरू होतात. म्हणून हिवाळ्यामध्ये आपल्याला घरात चप्पल वापरायची आहे. आपण विचार करायचा नाही आहे की कोण आपल्याला काय बोलणार आहे, सर्वात प्रथम आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. आता हिवाळ्यामध्ये ना आपली त्वचा ऑलरेडी कोरडी पडलेली असते आणि घरामध्ये आपण जेव्हा पाण्याखाली काम करतो ना त्यानंतर आपले हात किंवा पाय आणखीन जास्त कोरडे पडतात आणि कित्येक वेळाना आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तर एकदा आपलं काम झालं ना त्याच्यानंतर आपल्या हातांना छान आपण मॉइश्चराईज करायचं आहे. आणि थंडीमध्ये आपली स्किन ड्राय पडली ना तर त्याच्यावरती रॅशेस तर येतातच, पण त्याचबरोबर क्रॅक्स आणि इचिनेस किंवा अशी खूप खाज सुटते, ज्यामुळे आपली स्किन रेडिश होते आणि त्याची एका टाईमनंतर खूप आग व्हायला लागते. त्यामुळे आपली स्किन रोज आपल्याला व्यवस्थित मॉइश्चराईज करायचं आहे किंवा साधं तुम्ही ऑइल लावू शकता, जेणेकरून तुमची स्किन सॉफ्ट राहील.
आता घरामध्ये ना कित्येक कामं अशी असतात जी आपण बसून करत असतो, म्हणजे काही नेसणं असेल किंवा इतर काही दुसरं काम असेल जे आपण बसून करतो. तर तेव्हा पण ना आपण एका जागेवरती बसून खूप वेळ काही वेळेस काम करत राहतो आणि खाली फरशी खूप थंड झालेली असते आणि पायामध्ये आपले चप्पल नसेल तर आपले पायही खूप थंड पडल्या जातात. आणि त्याचबरोबर कित्येक वेळा आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर लहान मुलांनाही फरशी खूप थंड लागू शकते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये अशा प्रकारे कार्पेट आपण अंथरून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्यालाही काम करताना तिथे बसता येईल किंवा आपली लहान मुलं असतील तर लहान मुलंही त्याच्यावरती बसतील आणि फरशीचा थंडावा जास्त त्यांना लागणार नाही आणि आजारी पडण्याची जरा शक्यता कमी असेल. आणि आपल्याकडे जर कार्पेट नसेल तर आपल्या घरामध्ये जी चटई असते तीही आपल्याला अंथरून ठेवता येऊ शकते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि आशा आहे की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, नव्याने माझे व्हिडिओ पाहत असाल आणि माझे व्हिडिओज तुम्हाला युजफुल वाटत असतील, आवडत असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, हसत राहा आणि स्वतःची काळजी घ्या.